ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. महर्षी नारदांनी व्यासांना आपले आत्मचरित्र, आपली जी कथा आहे, मी कोण होतो, कसा होतो आणि काय झालो या बाबतीत सांगितल्यानंतर महर्षी नारद म्हणतात, जपयज्ञ सर्व यज्ञामध्ये श्रेष्ठ आहे. रामदास स्वामींनी सुद्धा त्यांच्या दासबोध ग्रंथामध्ये लिहिले आहे, जप करण्याने जन्मकुंडलीचे ग्रह सुधारतात आणि जप करणाऱ्यांचे प्रारब्ध बदलते. एक करोड जप करण्याने आरोग्य सुधारते. दोन करोड जपाने द्रव्य सुख मिळते आणि धन प्राप्ती होते. तीन करोड जपाने यश आणि कीर्ती मिळते. चार करोड जपाने सुख प्राप्ती होते. पाच करोड जपाने ज्ञान प्राप्ती होते. सहा करोड जपाने आपल्या शत्रूचा नाश होतो. सात करोड जपाने स्त्रीला पती सुख आणि पुरुषाला पत्नी सुख मिळते. आपण ज्या देवांचा जप करतो त्या देवांचे जर आपणाला दर्शन घ्यावयाचे असेल, साक्षात्कार पाहिजे असेल तर आठ करोड आपण जप केला तर आपल्या इष्टदेवांचे दर्शन होते, अपरोक्ष अनुभूती येते आणि त्या दैवतेंचा आपल्यासमोर सगुण साक्षात्कार होतो. दहा अकरा बारा करोड जपाने आपले जे संचित आहे, प्रारब्ध आहे, या सर्व कर्मांचे दहन होते आणि शेवटी तेरा करोड तेरा कोटी जपाने साक्षात भगवान श्रीहरी यांचे दर्शन होते.
व्यासांनी परीक्षित राजांचे निमित्त साधून संसारिक लोकांसाठी भागवत लिहिले आहे. प्रभू प्रेमाशिवाय ज्ञान क्षुल्लक आहे, अशा ज्ञानाला शोभा नाही. जे ज्ञान वैराग्याने दृढ झाले नाही ते अंतकाली दगा देते. केवळ भक्तीच मरण सुधारते. मोठे मोठे ऋषी सुद्धा अनंत कल्याणमय भगवंताच्या गुणामध्ये नेहमी रत असतात. यालाच भक्तीचा महिमा म्हणतात. एखाद्या व्यक्तीकडे भरपूर ज्ञान आले आहे आणि त्यांना त्या ज्ञानाचा अभिमान आलेला आहे. तो अभिमान भक्तीच्या आड येतो. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, एखादा महात्मा किती जरी ज्ञानी असेल परंतु तो त्या ज्ञानाचा जर त्या महात्म्याला अभिमान झाला तर तो माझ्यापासून फार दूर गेलेला आहे, त्यास मी कधीही जवळ घेत नाही. परंतु भक्तीचे तसे नाही. भक्ती ही निष्कळ भक्ती असते, निष्काम भक्ती असते. जसा ज्ञानी माणसांना अहंकार निर्माण होतो तसा तो भक्ती करणाऱ्याच्या अभिमान आडवा येत नाही, आड येत नाही. भक्तीमुळे सद्गुण प्राप्त होतात. भक्ती गुणांची जननी आहे.
जो खरोखर भक्त आहे तो नम्र आणि विनयी असतो. जी कथा पापापासून मुक्त करते व प्रभूवरील प्रेम जागृत करते, ईश्वरावरील प्रेम जागृत करते, तो मनुष्य नेहमी ईश्वरावर प्रेम करतो, प्रभूचे नाम संकीर्तन करतो. ती खरी भागवत कथा. पुन्हा पुन्हा सांगायचे म्हणजे प्रभूंच्या कथा ऐकून, भगवंताच्या कथा ऐकून, भगवंताच्या परमेश्वराच्या नाम संकीर्तनाने आपले हृदय नेहमी भरून ठेवा. भगवंताच्या मंगलमय अशा नामाचा जप करा. या घोर कलियुगामध्ये या जडजीवापासून मुक्ती मिळविण्याचा जप, प्रभूच्या नामाचा जप, भगवंताचे नाम संकीर्तन हाच एक मार्ग आहे. विषयाचे बंधन सोडले तर मनाला खरा आनंद मिळतो आणि भगवंताचे नाम संकीर्तन जप करत जर तुम्ही जपयज्ञ चालू निरंतर ठेवत असाल तर तुमच्यामध्ये संयम आणि सदाचार हळूहळू वाढत गेल्यानंतर तुम्हाला भगवंताच्या भक्तीमध्ये आनंद वाटेल. आचार विचार शुद्ध नसतील तर भक्तीमध्ये आनंद येणार नाही, परंतु तुमचे आचार आणि विचार शुद्ध असतील तर नक्कीच भगवंताची भक्ती वाढेल, प्रभूवरील प्रेम वाढेल आणि प्रभू प्रेमाशिवाय, प्रभू नाम संकीर्तनाशिवाय तुम्हाला काहीही आवडणार नाही. भागवत शास्त्र, आपण भागवत का ऐकायला पाहिजे याचे कारण काय? भागवत हे शास्त्र मनुष्याला काळाच्या तोंडातून सोडवून सावध करते, काळाच्या मुखातून सोडवते. भगवान श्रीकृष्ण हे काळाचे काळ आहेत.
भगवान श्रीकृष्णांना शरण जाऊन आपले सर्वस्व जर त्यांच्यावर सोपवले तर त्यांची चिंता खुद भगवान श्रीकृष्णच करतात. अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता भक्त होता हे आपणा सर्वांना माहीत आहे. त्याने आपले सर्व जीवन भगवान श्रीकृष्णावर सोपवले होते. ज्यावेळी भीष्म पितामहांनी अर्जुनाला मारण्याची प्रतिज्ञा केली त्यावेळी भगवान श्रीकृष्ण बेचैन होते. अर्जुन झोपी गेला, परंतु भगवान श्रीकृष्ण झोपलेले नाहीत. ते स्वतःहून अर्जुनाच्या तंबूमध्ये गेले. तेव्हा अर्जुन शांतपणे झोपला होता. जेव्हा श्रीकृष्णांनी अर्जुनाला जागे केले आणि विचारले, अरे अर्जुना, तू भीष्म प्रतिज्ञा ऐकली नाहीस? भीष्मांनी जी प्रतिज्ञा केली आहे ती तू ऐकल्यानंतर तू शांत कसा झोपलास? तुला तुझ्या मृत्यूची चिंता नाही का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हे श्रीकृष्णा, हे देवा, माझी चिंता करणारे, मी माझे सर्वस्व ज्यांच्यावर सोपवले आहे तो भगवान श्रीकृष्ण जागा आहे हे जाणून मी झोपलो आहे. सांगण्याचे तात्पर्य, आपण आपले सर्वस्व, आपला प्रपंच, आपला संसार, आपली पत्नी, आपली मुळे, आपली बाळे हे सर्व अर्जुनाप्रमाणे भगवंतावर दृढ विश्वास ठेवून आपले सर्व काही ईश्वरावर सोडून देतो, सोडतो.
तेव्हा तो निश्चित होतो आणि भगवंत त्यांचा सांभाळ करतात. म्हणून आपल्या हातामध्ये एकच आहे, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी. म्हणून आपण सर्व काही भगवंतावर सोपवून दिले पाहिजे. आपल्या हातामध्ये काहीही नाही, आपण फक्त प्रयत्न करा आणि भगवंताकडे सर्व काही सुपूर्द करून, बाबा तुम्हीच माझे सर्व करता धरता आहात, मी सर्वस्व आपल्यावर सोपवून दिलेले आहे, असे म्हणून आपले कर्म करत राहा. भागवताचा प्रथम स्कंद ही अधिकार कथा आहे आणि अधिकार सिद्ध झाला की संत भेटतो. आपले मन जर दुर्जन असेल तर संत भेटत नाही. आपली संत व्रत झाली की संत भेटतो. आपला जो प्रपंच आहे, संसार आहे, या संसाराकडे आपण कुठल्या दृष्टीने पाहावे हे संत शिकवतात. संसारातले पदार्थ पाहण्यात आनंद आहे, भोगण्यात नाही. संसार ईश्वर स्वरूप आहे, म्हणून आपण जगाकडे ईश्वर स्वरूप समजूनच पाहावे. कारण ज्ञानेश्वरीची जी आपली पहिली ओवी आहे, ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वस्वेद्यात्मनिरूपा या जगामध्ये जेवढे काही जीव आहेत त्या सर्वांमध्ये ईश्वर व्यापलेला आहे. म्हणून या सर्व जगाकडे पाहत असताना ईश्वर समजून पाहावे. भगवान श्रीकृष्णांची कथा आणि त्यांचे चरित्र म्हणजे भागवत. ते भागवत इतके मधुर आहे की त्यांच्या गुणामुळे तुमचे मन आकर्षित होते. शुकदेव भागवताकडे आकर्षित होतील यात काही नवल नाही. या ग्रंथाचा अधिकारी आत्मरूप आहे, कारण भगवान श्रीकृष्ण कारण भगवान श्रीकृष्ण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, कृष्णं वंदे जगद्गुरुं. कारण भगवान श्रीकृष्ण हेच सर्वांचे आत्मरूप आहेत. भागवत जे कथामृत आहे, ज्या वेळेला या कथामृताची आपणाला गोडी लागेल त्यावेळेला आपण आणि आपल्यावर भगवंताची कृपा झाली असे आपण नक्की समजा. भागवताच्या पहिल्या स्कंदामध्ये परीक्षित राजा म्हणतो, हे जे भागवत कथामृत आहे ते भागवत कथामृत भगवंताचे गुणकीर्तन पीत असताना, श्रवण करत असताना मला तहान भुकेचे भान राहिलेले नाही. म्हणून आपण जे नेहमी भोजन करतो ते भोजन केवळ भजन करण्यासाठी करावे. भुकेचे समाधान होईपर्यंत भोजन करावे. ही कथा शुकदेवांनी राजा परीक्षिताला ऐकवली असे सूत सांगतात. तेथे माझे गुरुदेव होते.
त्यांनी मला ही कथा सांगितली. ती कथा मी तुम्हाला ऐकवतो. आता मी तुम्हाला परीक्षित राजांचा जन्म, कर्म आणि मोक्ष व पांडवांच्या स्वर्गरोहणांची कथा सांगतो. श्री व्यासांनी पाच प्रकारच्या शुद्धी सांगितल्या आहेत. यासाठी गुरुदेव पाच अध्यायामध्ये कथा सांगतात. ती म्हणजे नंबर एक पितृशुद्धी, नंबर दोन मातृशुद्धी, नंबर तीन वंशशुद्धी, नंबर चार अन्नशुद्धी आणि नंबर पाच आत्मशुद्धी. ज्यांची या पाच प्रकारांनी शुद्धी झाली आहे, ज्यांच्या या पाच प्रकाराने चांगल्या प्रकारे शुद्ध झालेली आहे, त्यालाच परमेश्वर स्वरूपाची, परमेश्वराच्या गुणांची, स्वरूपाची भेटीची आतुरता लागते. आतुरतेशिवाय परमेश्वराचे दर्शन होत नाही. परीक्षित राजांची पाच प्रकारची शुद्धी कशी झाली त्यावर आपण प्रकाश टाकू. द्रोणाचार्य हे कौरव आणि पांडवांचे गुरु होते. कौरव पांडव लहान असताना द्रोणाचार्यांनी कौरव आणि पांडवांना धनुर्विद्या शिकवली. कौरव पांडवांच्या युद्धात द्रोणाचार्य कौरवांच्या बाजूने लढत होते. त्यांच्या मुलाचे नाव अश्वत्थामा होते. कौरव पांडवांच्या युद्धात अश्वत्थामा नावाचा एक हत्ती मारला गेला.
ही गोष्ट जेव्हा द्रोणाचार्यांच्या कानावर गेली तेव्हा युद्धात मारला गेलेला तो हत्ती होता की मुलगा होता हे स्पष्ट झाले नव्हते. तेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी धर्मराजाला म्हणजे ज्येष्ठ पांडवाला विचारल्यावर त्यानेही नरो वा कुंजरो वा असे उत्तर दिले. धर्मराजाला हत्ती मेलेला माहीत असूनही त्याने असे संदिग्ध उत्तर दिले. तेव्हा द्रोणाचार्यांनी धर्मराजावर विश्वास ठेवला व पुत-, पुत्रवियोग झाला असे समजून त्यांनी प्राणत्याग केला. अश्वत्थाम्याला ही गोष्ट कळली, पांडवाच्या कटामुळे माझ्या वडिलांनी प्राणत्याग केला आहे. जेथे पांडव झोपले असतील तेथे त्यांना मी त्याच अवस्थेत ठार मारीन. जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या कानावर हे व्रत गेले, श्रीकृष्ण पांडवांच्या शिबिरात आले व त्यांनी त्यांना जागे केले. ते पांडवांना गंगा किनारी घेऊन गेले. पांडवांची भगवान श्रीकृष्णावर नितांत भक्ती होती. त्यांनी श्रीकृष्णांना कोणताही प्रश्न विचारला नाही व ते त्यांच्याबरोबर गंगा किनारी गेले. तर अशा ह्या श्रीकृष्ण भक्त पांडव कुलात परीक्षित राजांचा जन्म झाला.